नमस्कार. खजिना. काळ सन 2028, स्थळ ठाणे. मिजोबा आणि नमोत्री रोजच्याप्रमाणे झोपण्याच्या तयारीत होते. त्यापूर्वी महत्त्वाचं आन्हिक म्हणजे नमोत्रीने विषय सांगायचा आणि मिजोबाने त्या विषयावर गोष्ट सांगायची. तर आजचा गोष्टीचा विषय फरमावण्यात आला खजिना. मिजोबाने गोष्ट सांगायला सुरुवात केली. एक असतो राजकुमार. तो जंगलात शिकारीला जातो. तिकडे त्याला दिसते गुहा. गुहेच्या दरवाजावर भली मोठी शिळा असते आणि अर्थातच गुहेच्या आत मोठा खजिना असतो. खजिना म्हणजे नक्की काय हो पण? संपत्ती, जळजवाहीर, सोनं नाणं, पैसा अडका. तर ज्याच्या त्याच्या वयानुसार, आवडीनुसार ज्याचा त्याचा खजिना वेगळा असतो. आणि मी हे काहीतरी जमवण्याचा छंद असतो त्याविषयी नाही म्हणत आहे. माझ्या आजोबांच्या वेळी खरोखरच मातीत पुरून ठेवलेलं गुप्तधन वगैरे असे. मातीच्या भांड्यात किंवा तांब्या पितळेच्या कलशात, सुवर्ण मोहरा, दागदागिने इत्यादी. आई सांगे, चिपळूणलाही घराच्या भिंती इतक्या जाड आहेत की नक्कीच त्या भिंतीत काहीतरी खजिना ठेवलेला असणार तेव्हा पणजोबा इत्यादी मंडळींनी. आईच्या वेळी मात्र लाक्षणिक आणि खऱ्याखुऱ्या अर्थाने आईचा खजिना होता, तो म्हणजे चिंचोके. जिच्याकडे जास्तीत जास्त आणि छान आकार रंगरूप असलेले चिंचोके, तिचा खजिना सर्वोत्तम. माझी शाळेत असताना एक ॲल्युमिनियमची पेटी होती, खाकी दप्तराच्या आधी. अनेक वर्ष मी तिच्यात असलेल्या माझ्या खजिन्यासकट ती जपून ठेवलेली होती. काय होतं त्या खजिन्यात? माझं पहिलं पार्करचं पेन, मऊ स्पंज असलेली नंबर लॉक असलेली कंपास पेटी, कुण्या मैत्रिणीने दिलेलं मोरपीस, 5 किंवा 10 पैसे किंमत असलेलं बेस्टचं तिकीट. किंमत काहीही असू दे या सगळ्याची, माझ्यासाठी तो अमूल्य असा खजिना होता. अमेयच्या वेळी मग विविध खाद्यपदार्थांच्या पाकिटातून छोटी छोटी स्मरणचिन्ह मिळत, टाझो, अमुक तमुक असं काय काय. त्या वयाला त्या मुलांच्या दृष्टीने खजिनाच की तो. आता थोडं खऱ्याखुऱ्या खजिन्याविषयी. आपल्या अनेक देवळात, तळघरात कोर्टाच्या आदेशानुसार बंद असलेल्या खोल्यांमधून प्रचंड खजिना दडलेला आहे. जुन्या काळातील संपत्तीपासून ते हल्लीच्या गणपती, तिरुपती आणि साईबाबा यांना अर्पण केले जाणारे दागदागिने, पैसे आणि असं सगळं काही. बाकी आपल्या देशात सोन्याचा धूर निघत असे, इतका श्रीमंत होता आपला देश. मोगलांपासून ते ब्रिटिशांपर्यंत सगळ्यांनी तो खजिना वेळोवेळी लुटून नेला. मग त्यावेळी तो खजिना कुठे ना कुठे लपवून ठेवण्याची पण पद्धत असे आणि मग काही वर्षांनी तो पुन्हा मिळवायचा, बाहेर काढायचा. अहो, पुण्यात सदाशिव पेठेत तर चक्क एका विहिरीचं नावच मुळी खजिना विहीर आहे. पेशव्यांचा खजिना थोडा त्यात लपवला होता म्हणे.
अर्थात हल्ली बघा, रिक्तपणे मृत्यूला सामोरं जा, डाय एम्प्टी, असं काय काय ऐकतो आपण. पण पैसा अडका, फ्लॅट, जमीन हे तर आपण नीट सोय करून ठेवतोच हल्ली. कोणाला काय, कधी, कसं असं सगळं. पण हा जो आपापला वेगळा खजिना असतो तो आधी आपण ओळखायला शिकायला हवं. मग जसा गुहेतील खजिन्यासाठी तिळा तिळा दार उघड असा परवलीचा शब्द असे, तद्वत ज्याच्या त्याच्या खजिन्यासाठी परवलीचा शब्द आहे रिक्त व्हा. जर आपण रिक्त व्हायला तयार असू तर मग हा कोणताही संग्रह हव्यास न होता ठरेल खराखुरा खजिना. नमोत्री तर कधीच झोपी गेली होती. मिजोबाने तिचं पांघरूण नीट केलं, तिच्या गोबऱ्या गालांवर हळूच ओठ टेकले आणि आपल्या खऱ्या खुऱ्या खजिन्याकडे समाधानाचा कटाक्ष टाकत स्वतःही निजायला निघाला. मिजो, असाच एक खजिना दिवस 2025. आजचा बोनस. माझ्याकडे असा बराच खजिना आहे. माझी चित्रसंपदा तर अनेकांना माहितीच आहे. माझ्या घरच्या भिंती अनेक उत्तमोत्तम चित्रांनी सालंकृत झालेल्या आहेत. माझी 125 कासवं, आता डझनभर घुबडं, हा सगळा माझा खजिनाच की. त्यात आता नवीन भर पडली आहे स्मारक शिक्का यांची. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्ताने भारत सरकारने एक 100 रुपयांचं खास प्रासंगिक नाणं वितरित केलं आहे. शुद्ध चांदीचं हे नाणं मुंबईच्या भारत सरकारच्या टाकसाळीतून मी मिळवलं. आकर्षक अशा खोक्यात आहे ते. त्या नाण्याच्या दोन्ही बाजूंचा आणि त्या खोक्याचा फोटो. या अशा खजिन्याने आपलंही आयुष्य समृद्ध होवो ही सदिच्छा. नमस्कार.